श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालचा होता गुरुवार, तर गुरुवारच्या दिवशी आमच्या इकडे बाजार असतो. तर मी केंद्रामध्ये जाते, तिकडून तिकडंच मग बाजारामध्ये पण जात असते. तर बाजार आणलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण बाजार आणतो त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आता संध्याकाळीच मी बाजार आणते, कारण की तो बाजार ना संध्याकाळीच भरतो, म्हणजे 4 वाजता भरतो. तर 8 ते 8:30 9 वाजेपर्यंत तो राहतो. तर संध्याकाळचाच बाजार असतो. तर संध्याकाळी मी जेव्हा बाजार घेऊन येते तर मग रात्रीचं काही एवढं क्लीन वगैरे करत नाही भाज्या, कारण की केंद्रामधून आल्यानंतर स्वयंपाक बनवणं, त्यानंतर स्वामींना नैवेद्य, त्यानंतर जेवणं, त्यानंतर मग भांडे, भरपूर कामं असतात. त्याच्यामुळे मी बाजार तसाच्या तसाच ठेवून देते. त्यानंतर ज्या काही हिरव्या भाज्या होत्या ना, तर त्या मी ओल्या कपड्यामध्ये रात्रीच्या ठेवून दिलेल्या होत्या. बाजार आणल्यानंतर मी लगेचच फ्रीजमध्ये त्या घालत नाही, त्या नीटनेटक्या करून ठेवते, जेणेकरून आपल्याला म्हणजे 5 ते 6 दिवस इझी पडेल भाजी करण्यासाठी. ते क्लीन करून ठेवते, धुवून ठेवते. त्यानंतर ज्या काही म्हणजे निवडाच्या भाज्या असतील त्या निवडून ठेवते, म्हणजे पालेभाज्या असतील तर निवडून ठेवते कॅरीबॅगमध्ये. तर अशा प्रकारे मी 8 दिवसाची तयारी मी करून ठेवते एकाच दिवशी. तर तो दिवस पूर्ण माझ्या त्यामध्ये जातो, भाज्या धुण्यामध्ये, त्यानंतर त्या सुकवण्यामध्ये, त्यानंतर फ्रीज क्लिनिंग करण्यामध्ये. तर शुक्रवार हा पूर्ण भाज्या क्लीन करण्यामध्ये, फ्रीज क्लिनिंग करण्यामध्येच माझा जातो. त्यानंतर मग पूजा, आपली देवपूजा, त्यानंतर स्वामींची सेवा, तर पूर्ण दिवस हा कामामध्ये जातो. आराम करण्यासाठी बिलकुलच टाईम नाही भेटत. तर इथे काल मी आता भाज्या आणलेल्या आहेत, तर त्याआधी मी इथे क्लीन करून घेतल्या मिठाच्या पाण्यामध्ये. तर एकदा क्लीन करून घेतल्या, तुम्ही पाणी आता बघितलेलंच आहे किती घाण झालेलं आहे. त्यानंतर दुसरं पाणी आणलं, परत आता ह्या भाज्या मी दुसऱ्या पाण्याने क्लीन करून घेत आहे. तर अशी आपण तयारी जर करून ठेवली ना, जेव्हा बाजार आणतो तेव्हा एकदम नीटनेटक्या क्लीन करून ठेवल्या भाज्या, तर आपला रोजचा टाईम वाचतो. तर तो कसा आपण जेव्हा भाजी करायला घेतो तर ती धुवायला पण तेवढा टाईम लागतो. भेंडी आहे, तर भेंडी मी अशीच म्हणजे सर्व भाज्या मी अशाच फ्रीजमध्ये घालून ठेवल्या असत्या बिना क्लीन केल्या. तर भेंडीची भाजी आपण करण्याआधी म्हणजे धुवून घ्यायची, त्यानंतर तिला पुसून घ्यायची, तर केवढा टाईम त्यामध्ये जातो. आणि सकाळी सकाळी एवढा वेळ पण नसतो, पटकन आपल्याला डबा तयार करायचा असतो, तर तेवढा टाईम आपला वाचतो. म्हणून अशा भाज्या मी क्लीन करून ठेवते, सुकवून ठेवते आणि त्या नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. तर भाज्या आता क्लीन करून झाल्या, त्यानंतर त्या सुकवण्यासाठी मी इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतरचं काम मी आता करणार आहे, बरणी मी चेंज करणार आहे मिठाची. तर खूप दिवसापासून मला मिठाची बरणी चेंज करायची होती, कारण मी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मीठ ठेवत होते. तर मी असे व्हिडिओ पण बघितलेले आहेत, मी वाचलेलं पण आहे भरपूर ठिकाणी की मीठ हे आपण प्लॅस्टिकच्या किंवा मग स्टीलच्या किंवा मग लोखंडाच्या डब्यामध्ये ठेवायचं नाही, याचे परिणाम आपल्या लाईफवरती होतात. तर मी खूप दिवसापासून विचार करत आहे की मिठाची बरणी आपण चेंज करूया. तर फायनली आज म्हणजे मी थोडे दिवस आधीच ही बरणी आणलेली आहे, फक्त मला ती चेंज करायची बाकी होती. तर डब्यामधलं मीठ आज म्हणजे याच्याकडं संपलंच होतं, म्हणून म्हटलं तो डबा मी आता टाकून दिलेला. त्यानंतर ही बरणी आता मी इथे क्लीन करून घेते आणि सुकण्यासाठी भरपूर टाईम यायला लागणार आहे, कारण की ही चिनी मातीची बरणी आहे. तर डबा रिकामा झालाच होता मिठाचा, म्हणून म्हटलं आजच आपण चेंज करूया आणि तुमच्यासोबत पण ते शेअर करूया. तुम्ही पण प्लास्टिकच्या डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये किंवा मग लोखंडाच्या डब्यामध्ये मीठ जर ठेवलं असेल तर ते लवकरात लवकर तुम्ही ती बरणी चेंज करा. तर मी काचेची बरणी का नाही आणली, तर ती थोडी रिस्की पण असते, म्हणजे हातातून पडण्याची आणि एकदम जोरात जर आपण ठेवली तर फुटण्याची ही भीती असते, म्हणून मी ही चिनी मातीची आणली. ही पण मला खूप जास्त आवडते. तर मी अशा बरण्या आता तुपासाठी पण एक घेणार आहे. ही आता मी फक्त मिठासाठीच आणली आहे, तुपासाठी एक घेणार आहे आणि लोणच्यासाठी पण एक घेणार आहे. वरच्यावर आपण त्यामध्ये लोणचं ठेवू शकतो, अशी छोटीशीच घेणार आहे. मोठ्या बरण्या आहेत लोणच्याच्या, पण त्या म्हणजे रोज रोज आपण त्यामध्ये हात घालू नाही शकत. तर वरच्यावर असं लोणचं आपण काढून जर ठेवलं तर वरच्यावर आपण ते वापरू शकतो जेवणामध्ये. त्यानंतर आता भाज्या सुकेपर्यंत मी आता फ्रीज क्लीन करत आहे. ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही, फक्त जे काही बॉक्स आहेत भाज्या ठेवण्याचे तर ते मी इथे घासून ठेवत आहे. आणि 8 दिवसातून एक वेळा तरी मी हे क्लीन करून ठेवते. भाज्या जेव्हा संपतात आणि जेव्हा मी परत भाज्या आणते बाजारातून तेव्हा मी हे सर्व फ्रीज क्लीन करून ठेवते. रोजच्या रोज तर आपण फ्रीज क्लीन करतो वरच्यावर, पण असं डीप क्लिनिंग आपण कधीतरी करतो. तर म्हणून म्हटलं भाज्या संपल्याच आहे सर्व, तर मग आपण क्लीनच करून घेऊया. आणि भाज्या पण मी 5 ते 6 दिवस पुरतील तेवढ्याच भाज्या आणते. उगाच फ्रीजला भार पण आणत नाही, फक्त कोंबून कोंबून ठेवायचं आणि ते करायचं पण नाही, ते वाया पण जातं आणि तेवढं खराब पण होतं आणि आपला पैसा पण तेवढा वेस्ट जातो. तर आपल्याला जेवढ्या लागतात तेवढ्याच भाज्या आणायच्या. आपल्या घरात मेंबर किती आहेत, ते किती खातील, ते कोणत्या भाज्या खातात, तेच आपण आवडीनिवडी बघूनच त्या भाज्या आपण आणतो. तर आमच्या घरी जे जे खातात म्हणजे कारले खातात, त्यानंतर टोमॅटो आम्हाला जास्त लागतात, त्यानंतर पालक, चुका, तर ह्या भाज्या आम्ही खातो नियमित, म्हणून या आणल्या आहेत. त्यानंतर भेंडी आहे, शिमला मिरची आहे, तर ह्या भाज्या आम्ही म्हणजे आमच्या घरात तेवढ्या आवडतात तर त्याच भाज्या मी आणत असते. आणि कोणी खात नाही त्या भाज्या पण आपण घेऊन येतो आणि तेवढं ते वेस्ट पण होतं, तर त्याला काही म्हणजे अर्थ नाही.
तर आता पूर्ण फ्रीज माझं क्लीन करून झालेलं, त्याचे बॉक्स पण मी क्लीन करून ठेवले. त्यानंतर आता इथे या भाज्या मी ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवल्या होत्या रात्री, कारण की रात्री खूप उशीर झालेला, तर रात्री क्लीन करणं झाल्याच नाही भाज्या, म्हणजे निवडणं झाल्या नाही. तर ओल्या कपड्यामध्ये मी तसेच बांधून ठेवल्या होत्या, कारण की आता एवढा पाऊस पडत नाही, गरमी पण भरपूर होते, तर भाज्या पण सुकल्या होत्या, म्हणून मी ओल्या कपड्यामध्ये त्या तशाच बांधून ठेवल्या होत्या. त्यानंतर मग सकाळचं जे पूजेचं आहे ते झाल्यानंतर मी हे क्लीन करायला लागले, पूर्ण भाज्याचं जे आहे काम ते करायला घेतलं. तर भाज्या पण पूर्ण सुकल्या होत्या, तर अशा मी छान त्या बांधून ठेवल्या कॅरी बॅगमध्ये आणि त्या लावलेल्या आहेत आता या बॉक्समध्ये. आणि असं व्यवस्थित मी शुक्रवारच्या दिवशी माझं रुटीन असतं की भाज्या नीटनेटक्या ठेवायच्या, त्यानंतर त्या कशा वापरायच्या, कशा टिकवायच्या. तर हे शुक्रवारच्या दिवशी मी पूर्ण भाजीचंच काम माझं चाललेलं असतं आणि फ्रीजचं. मी दुसरं कोणतंही काम करत नाही, फक्त फ्रीज क्लिनिंग, त्यानंतर मग भाज्याचंच काम असतं. तर अशा प्रकारे फ्रीज आहे माझं. फ्रीजमध्ये जास्त पसारा मी ठेवत नाही, म्हणजे फक्त साय वगैरे किंवा दूध वगैरे आणि पाणी बॉटल, बस एवढंच मी ठेवत असते. त्यानंतर थोडंफार रात्रीचं जेवण उरलं तर तेच असतं फ्रीजमध्ये, बाकी काहीही नसतं. तर खूप खाली खाली माझं फ्रीज असतं. तर भाज्या पण आपल्या क्लीन करून झाला व्यवस्थित आणि फ्रीजला बघून खूप शांती आणि वेगळंच समाधान मला वाटलेलं, कारण की पूर्ण फ्रीज आज क्लीन करून घेतलं. तर काम करत करत 4 वाजले होते. तर 4 नंतर मी जे वाचन आहे, वाचन बाकी होतं थोडं सारामृताचं, तर ते वाचन इथे आता मी केलेलं आहे. तर अशा प्रकारे आजची शुक्रवारची पूजा, त्यानंतर मंगल कलश पूजन आज झालेलं आहे. त्यानंतर मग शेगडी पूजन पण असतं आज, तर शेगडी पूजन पण मी सकाळीच करून घेतलेलं होतं. तर अशा प्रकारची आजची पूजा आणि आजचा ब्लॉग झालेला आहे. त्यानंतर आता मी बाहेर गेले होते, ड्रेस इथे चेंज झालेला आहे, तर मी बाहेर गेले होते. त्यानंतर बरणी सुकली होती पूर्ण, तर संध्याकाळ झाली होती, तर स्वयंपाक पण माझा झालेला आहे. त्यानंतर आता मीठ मी इथे ओतून ठेवलेलं आहे. तर मीठ आपण काचेच्या बरणीमध्ये का ठेवावं, तर हे पण मी आता तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता पूर्ण कामं आटोपलेली आहे, आता संध्याकाळ झाली, तर सेवेला पण भरपूर टाईम गेला. त्यानंतर आज क्लिनिंग केली फ्रीजची, त्यानंतर भाज्या क्लीन करणं, त्या धुवून ठेवणं, त्या वाळल्यानंतर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवणं, तर भरपूर टाईम यामध्ये जातो. तर पूर्ण दिवस कसा गेला समजलंच नाही. तर ते मी तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. त्यानंतर आज जे मीठ आहे तर त्याची बरणी मी चेंज केली, म्हणजे चिनी मातीची बरणी आहे, म्हणजे आपण ते लोणच्याला वापरतो तशी बरणी मी आणली. मला तशा बरण्या खूप आवडतात म्हणून मी तीच आणली. काचेच्या ऐवजी मी ती आणली, ती पण चालते. तर असं म्हणतात की मीठ हे काचेच्या बरणीमध्ये आपण ठेवायला पाहिजे, कारण की मीठ हे शुक्र आणि शनी याला दर्शवतं. स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा मग लोखंडाच्या डब्यामध्ये आपण जेव्हा मीठ ठेवतो तर शनी आणि शुक्र हा एकत्र होतो, म्हणजे याचं मिलन होतं. तर ते जेव्हा एकत्र येतात ना तर त्याचा परिणाम आपल्या लाईफवरती होतो. काही ना काही अडचणी येत राहतात, पैशाच्या अडचणी येत राहतात. तर घरामध्ये अचानक आरोग्याचे प्रॉब्लेम निर्माण होणं किंवा मग खूप पैसा खर्च होणं किंवा मग फक्त आजारांवर तो पैसा खर्च होणं, तर यामागे पण हे कारण असू शकतो असं मी ऐकलेलं आहे आणि खूप सारे व्हिडिओ मी बघितले. कुठलीही गोष्ट मी जेव्हा करते तर पूर्ण खात्री करून करते की खरंच हे कारण यामागे असू शकतं का, तेव्हाच मी ती गोष्ट चेंज करते. तर भरपूर दिवसापासून मला ही बरणी चेंज करायची होती, म्हणजे नवीन बरणी आणायची होती मिठाची. तर फायनली आज मी ते केलेलं आहे. तुमच्या घरामध्ये पण तुम्ही लोखंडाच्या, स्टीलच्या किंवा मग प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवलेलं असेल तर नक्कीच ते लवकर चेंज करा आणि अनुभव घेऊन बघा. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता, भाज्या कशा स्टोअर करते, त्यानंतर आज मीठची भरणी मी चेंज केली, त्यामागे कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेव करीवा.